मिरची कांदा कुठे दे ना.
कांदा घालते ते लगेच बंद करा, जास्त नाही. कांदा घालते. चालेल. थोडा अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा धनिया पावडर, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला, हळद एक चमचा. परत परतून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकूया. घरात बनवलेली अद्रक लसूण पेस्ट. थोडा कढीपत्ता आणि मिरची बारीक चिरून ठेवलेली मिरची घालूया. आणि आता लाल तिखट घालूया. आगरी मसाला, घरगुती आगरी मसाला आहे. चवीनुसार घाला, कोणाला तिखट, कोणाला जास्त तिखट लागतंय त्याच्याप्रमाणे घाला. आणि दोन वाटी मी बारीक टमाटर चिरून ठेवले ते हे घालते. हा बाय, अंडा पण टाकणार आहे, थांबा. थोडी वाफ देऊया. तरी आता हा टमाटर मस्त शिजून झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता सुके बोंबील घालूया. गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सुके बोंबील. गरम पाण्याने धुवून म्हणजे याला वास नको यायला म्हणून अजून पाच मिनिटं जरा वाफ देऊया. मस्त तरी आलेली बघा, छान मसाला शिजलेला आहे बोंबील. आता याच्यात थोडा गरम पाणी टाकूया. म्हणजे गरम पाणी घालूया.
थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घातल्यावर चांगली चव येते. आपल्याला पाहिजे तसं चवीनुसार पाहिजे तसा पाणी घालू शकता. हा बाई थांब गाडी अंडा आणते. आणि आता मी याच्यामध्ये शेक शेकटाच्या शेंगा, बटाट, वांगा टाकते. आमची आगऱ्यांची पद्धत आहे ना, वांग्याला वांग्या बटाट्याला जास्त चव येते सुके मच्छीला. आता परत झाकण ठेवूया. आता मी याच्यात चिंचेचा कोट, चिंच भिजून ठेवलेली घालते. याने काय होते, सुक्या बोंबलाला जो मच्छीचा वास येतो तो निघून जातो आणि खायला पण चांगलं लागतं, चव येते यात. मस्त आता शिजून घेतलेला आहे. आता याच्यात नंतर आपण अंडी टाकू. बंद करा. मस्त उकळलेला आहे. आता अंडा घालू. परत झाकण देऊया, पाच मिनिटं शिजू द्या. काढू. मस्त रस्सा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. बोंबलांचा रस्सा तयार. बंद. आता आपला बोंबलांचा रस्सा शिजला आहे. आता त्याच्यात मीठ टाकूया, चवीनुसार मीठ घालूया.
आपण अंडी घातली ना, मग जास्त हलवून जमणार नाही. आणि थोडा तांदूळाचा पीठ आहे, याच्यात पाणी घालून हा पाणी रश्श्यामध्ये घालूया, म्हणजे रस्सा थोडा जाडजूड होतो आणि मस्त होतो. वरून थोडी कोथिंबीर घालूया. पाच मिनिटं झाकण देऊ आणि गॅस बंद करू. अंडा, बोंबील, मस्त. हम्म.